नमस्कार सर्वांना. आज आपण बघणार आहोत त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त Ambad शहरातील मत्स्योदरी देवी येथे होणारा भव्यदिव्य असा दीपोत्सव सोहळा. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या आपल्या ब्लॉगला. तर आज आपण आलो होतो Ambad येथे हा दीपोत्सव सोहळा बघण्यासाठी. तर या दीपोत्सवाची सुरुवात दुपारी 2 वाजेपासूनच तयारी केली जाते. येथे सर्व प्रकारे भाविक सर्वतोपरी सेवा देण्याचा प्रयत्न करतात. यासाठी खास म्हणजे Ambad येथील मत्स्योदरी दीपोत्सव मंडळ देशमुख गल्लीतील सर्व लहान थोर यामध्ये सहभागी असतात व सर्वजण सेवा देतात. यामध्ये देवीच्या मंदिरातील पहिला दिवा प्रज्वलित करून नंतर बाकीचे पायऱ्यांवरील दिवे लावले जातात. यामध्ये Ambad येथील सर्व नागरिकांचीही उपस्थिती आपल्याला बघायला मिळते. येथे लहान थोर सर्वच प्रत्येक स्तरातून आपापल्या परीने मदत करायचा प्रयत्न करतात. येथील दीपमाळाही प्रज्वलित केल्या जातात. यामध्ये
दीपमाळा म्हणजे डबल काय प्रज्वलित केलं जातं?
ज्योत से ज्योत जलाते चलो या वाक्याप्रमाणेच प्रत्येक दिवा एक एक दिवा लावून सर्व दिवे प्रज्वलित केले जातात. यानंतर जे दिसणारं दृश्य आहे ते खूपच नयनरम्य असं दृश्य बघायला मिळतं.
नयनरम्य.
सुंदर अशी संध्याकाळ आणि त्यामध्ये लागणारे दिवे म्हणजे अजूनच सुंदर असं दृश्य तयार होतंय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही तरुण मंडळींचा चांगलाच प्रतिसाद या कार्यक्रमाला किंवा या सोहळ्याला आपल्याला बघायला मिळाला. या दिवे लावण्यासाठी बराचसा असा 5 ते 7 तासांचा कालावधी लागतो. यामध्ये सर्वच तरुण आपापले कामं सोडून या दीपोत्सवासाठी एक दिवस निस्वार्थ अशी सेवा करतात. यामधील शाळेतील तरुण मुलांचाही सहभाग आपल्याला दिसतो. या दीपोत्सवाची सुरुवात Ambad येथील 5 तरुण मित्रांनी केली होती. त्यांना ही संकल्पना शनिवारवाडा येथील दीपोत्सवावरून आली. तर ही संकल्पना बघता बघता आज 21 वर्ष पूर्ण झाले असून आता यावर्षीचं हे 22वं वर्ष या दीपोत्सव सोहळ्याचं आहे.
या दीपोत्सव सोहळ्यामध्ये Ambad येथील नागरिक उपस्थित असतातच, पण गेली 4 ते 5 वर्ष झाले विदेशातील पाहुण्यांचे न चुकता येथे आगमन होते. आणि विशेष बाब म्हणजे ते इथे येऊन दीपोत्सवासाठी मदतही करू लागतात, हेही विशेषच.
वातावरण किंवा व्हॉइस.
या दीपोत्सव सोहळ्यावेळी सुंदर अशी रांगोळीची सेवा केली जाते. ही सेवा जामदार सर यांच्यामार्फत केली जाते. तर अथक परिश्रमानंतर हे मनमोहक असं दृश्य आपल्याला बघायला मिळतं. तरुणांनी केलेली मेहनत आपल्याला बघायला मिळते. 11,000 दिव्यांची ही जी आरास आपल्याला बघायला मिळते ही फक्त कोणा एकट्याची नसून सर्व सहभागी असणाऱ्या सर्व तरुणांची आणि सर्व नागरिकांची मेहनत आहे. या कार्यक्रमाला माननीय अध्यक्ष तहसीलदार यांच्यामार्फत आरती केली जाते.